नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी खेमराज चामोर्शीकर तुमचं Aeon आयचा ऑनलाईन प्लॅटफॉर्म स्वागत करतोय. आज आपण मानवी अवयव संस्था म्हणजे human organ system आहे त्याचं थोडंसं ॲनालिसिस घेणार आहोत. आज आपण कोणताही टॉपिक घेणार नाही आहोत. काही जे टॉपिक आहेत ते ऑलरेडी यूट्यूब चॅनलला तुम्हाला अवेलेबल मिळतील. त्याचे पी पी वाय क्यू म्हणजे प्रिव्हियस इयर क्वेश्चनसुद्धा त्याचे आपण कव्हर केलेत. ज्यावर मेन आपला जो फोकस होता तो अकरावी आणि बारावीचे जे बुक्स होते त्यातून कोणता कंटेंट विचारला आहे, जो थोडासा समजण्यासाठी कदाचित काही विद्यार्थ्यांना कठीण जात असेल, कारण एक तर सोर्स आहे ते अकरावी बारावीचे पुस्तक आहे ते फक्त इंग्लिशमध्येच आहेत. ठीक आहे, तर असे काही व्हिडिओज आपण कव्हर केलेत, पण आज आपण नेमकं ॲनालिसिसचा व्हिडिओ कव्हर करतोय. ॲनालिसिसच्या या व्हिडिओमध्ये नेमकं आपण काय घेतोय की मानवी अवयव संस्था, आपण सहा सात ज्या सिस्टम्स आहेत आपल्या ह्युमन पूर्ण बॉडीमध्ये, मानवी पूर्ण शरीरामध्ये जे सहा सात सिस्टम आहेत नेमके त्याच्यावर आयोग आणि प्रश्न कसे विचारलेले आहेत आणि नेमकं त्यावर पण कोणत्या अवयव संस्थेवर, कोणत्या ऑर्गन सिस्टमवर सर्वात जास्त प्रश्न विचारलेत, हा नेमका ॲनालिसिस आज आपण घेणार आहोत. बघा, एक तर कदाचित तुम्हाला एवढं माहीत असेल की जर पेपर होत आहे राज्यसेवा किंवा कंबाईनचा तर त्यामध्ये फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजीपैकी बायोलॉजीवर सर्वात जास्त प्रश्न विचारले जातात. आता त्या बायोलॉजीला पण आपण चांगलं जर ॲनालिसिस करतो म्हटलं तर आपण थोडक्यात त्याचा एक ॲनालिसिस करू की पूर्ण बायोलॉजीचं. बघा, मी त्याचा ॲनालिसिस कसं करतोय, सगळ्यात आधी मी जनरल लिहितोय. जनरलमध्ये काय येणार तर जनरलमध्ये पूर्ण जनरल बायोलॉजी, याचा अर्थ काय की ज्याच्यामध्ये सेल आलं, टिश्यू आलं आणि बायोलॉजिकल क्लासिफिकेशन आलं आणि काही जे मायक्रो ऑर्गॅनिझम्स आहेत, सूक्ष्मजीव आहेत, असे काही जे तीन चार टॉपिक आहेत ते त्यामध्ये येतील. दुसरं येणार काय, त्यानंतर आपण शिकतो काय तर ह्युमन सिस्टम, ह्युमन सिस्टम जे आहे ते शिकतोय. ठीक आहे, त्यानंतर राहिले काय तर बॉटनीचा जो पोर्शन आहे तो आहे. त्यानंतर हायजीन, हायजीन हा एक टॉपिक आहे ज्याला आपण आरोग्यशास्त्र म्हणतो. ठीक आहे, तर हा आणि जनरलमध्ये अजून एक टॉपिक तो ज्याला ज्याला आपण हेरिडिटरी आणि इव्होल्युशन पण म्हणतो. ठीक आहे, तर असे जे टॉपिक आहेत आज आपण नेमकं याचा अनालिसिस करणार आहोत. बघा, जर आपण बाकी सगळ्यांसोबत जर कम्पेअर केलं तर या ऑर्गन सिस्टमचा सिलेबस भाग जो आहे ना तो भरपूर मोठा आहे, कारण टोटल सात सिस्टम आहेत. याच्यात तीन चार टॉपिक आहेत. बॉटनीमध्ये तुम्ही एक दोन टॉपिक शिका, हायजीनमध्ये एक दोन टॉपिक आहेत, बस एवढंच जर अभ्यास केलं तरी पण सफिशियंट आहेत. आणि यांच्यावर दरवर्षी प्रश्न विचारतात. आता कंटेंट जर बघितलं तर आपल्याला तो कंटेंट कमी पण प्रश्नसंख्या म्हणजे प्रपोर्शनल जर आपण काढलं तर तो जास्त आहे. पण ह्युमन सिस्टमवर जर बघितलं आपण तर थोडंसं प्रॉब्लेम हा आहे की याचा प्रपोर्शनली नंबर ऑफ क्वेश्चन्स हे कमी आहे. ह्युमन सिस्टमवर प्रश्न तर राहतात पण त्यांचा कंटेंट पण आहे ना तोच तेवढाच जास्त आहे. आणि म्हणून थोडासा जर आपण ॲनालिसिस याचं जर केलं की कोणत्या भागावर जास्त भर द्यायचं तर आपल्याला हा रिव्हिजन करायला किंवा कोणत्या भागावर जास्त भर द्यायचा आहे हा लगेच क्लिअर होईल. ठीक आहे, तर आपण सगळे लक्षात येईल की आता ह्युमन सिस्टम किती तर सहा सात प्रकारचे ह्युमन सिस्टम आहेत, ते सगळं घेऊ आपण आणि बघू की परीक्षा दृष्टीने नेमके काय महत्त्वाचं आहे ना ते आज आपण फिक्स करणार आहोत. बघा, लक्ष द्या.
बरं, या सगळ्यांची जर टेलिग्राम चॅनलला तुम्हाला दोन्ही टेलिग्राम चॅनलला तुम्हाला याची पी डी एफ आणि याची लिंक हे सगळं मिळेल, किंवा जे आधी झालेले जे व्हिडिओज आहेत त्यांचीसुद्धा नोट्स आणि व्हिडिओची लिंक हे दोन्ही पण टेलिग्राम चॅनलला अवेलेबल आहे. Aeon I S Telegram channel आहे आणि दुसरा आहे एस the race, किंवा सर्च करताना एस एक्झाम रेस किंवा एस the race म्हणून सर्च करा, आणि हा आहे M P S C underscore Aeon I S. ठीक आहे, चला तर चालू करूया आपण. पहिली जी रिस सिस्टम आहे ते आहे रेस्पिरेटरी सिस्टम, ज्याला आपण श्वसन संस्था सुद्धा म्हणतो. ते आहे काय तर श्वसन संस्था, रेस्पिरेटरी सिस्टम. आता जर आपण नोटीस केलं, बघा मी परत सांगतोय की हा ॲनालिसिसनं मी कशाच्या बेसिसवर करतोय. मागचे जे पाच पेपर आहेत कोणकोणते, दोन हजार एकोणवीस, वीस, एकवीस, बावीस आणि तेवीस, हे जे पाच पेपर आहेत राज्यसेवेचे, फक्त राज्यसेवा, राज्यसेवेचाच अनालिसिस आपण घेतोय. कंबाईनच्या पेपरच्या वेळेस आपण कंबाईनचा अनालिसिस नक्की घेऊ, पण सध्या राज्यसेवा आहे त्यामुळे आता काय तर आपण राज्यसेवेचाच अनालिसिस घेतोय. तर लक्षात घ्या की रेस्पिरेटरी सिस्टमवर मागच्या पाच पेपरमध्ये चार प्रश्न विचारले आहेत. कधी कधी विचारले दोन हजार एकोणवीस, त्यानंतर इकडे आहे किती तर हा दोन हजार एकवीस, एकवीस आणि काय तर बावीस, म्हणजे एकवीसमध्ये दोन, बावीसमध्ये एक आणि एकोणीसमध्ये एक, असे टोटल चार प्रश्न विचारलेत. आणि सर्व सिस्टमपैकी सगळ्यात जास्त प्रश्न हे रेस्पिरेटरी सिस्टमवरच विचारलेले आहेत. बरं, याच्यामध्ये पण तुम्हाला सांगतोय मी की काय इम्पॉर्टंट आहे रेस्पिरेटरी सिस्टममध्ये, नेमकं काय इम्पॉर्टंट आहे. परत लक्षात घ्या की आज आपण या व्हिडिओमध्ये अजिबात यांचा आन्सर्स किंवा हे कोणते कॉन्सेप्ट आहेत अजिबात काही डिस्कस करणार नाहीत, आपण फक्त अनालिसिस घेतोय. तर रेस्पिरेटरी सिस्टममध्ये नेमकं काय अभ्यास करायचं तुम्हाला की बेसिक रेस्पिरेशन म्हणजे नेमकं काय. तुम्ही चारही प्रश्न बघा तर लक्षात येते की बेसिक रेस्पिरेशन म्हणजे नेमकं काय आहे, बेसिक श्वसन म्हणजे नेमकं काय, श्वसन म्हणजे नेमकं काय, त्याचे कोणते प्रकार आहेत ज्याला आपण एरोबिक आणि ॲनएरोबिक रेस्पिरेशन म्हणतो, ते समजून घ्यायचे, ती प्रोसेस समजून घ्यायची आहे. ज्यामध्ये बघा की थोडक्यात मी सांगतोय की काय आहे, तर ग्लुकोज आहे ना त्याचा रेस्पिरेशन होतं, त्यापासून ऊर्जा मुक्त केली जाते. याचा सगळ्यात आधी होतं काय तर पायरुविक ॲसिडमध्ये किंवा पायरुवेटमध्ये काय तर त्याचा कन्व्हर्जन होतं. मग याच्यासोबत जर ऑक्सिजन असेल, ओ टू जर असेल तर अशा वेळेस होतं काय तर इथं मग होतं काय तर सी ओ टू आणि एच टू ओ तयार होतो, सी ओ टू आणि एच टू ओ तयार होतो. याच्यामध्ये परत दोन प्रकार पडतात. मग एका याच्यामध्ये जर ऑक्सिजन नसेल तर ऑक्सिजन नसेल तर ज्याला ॲन एरोबिक रेस्पिरेशन म्हणतात, एका याच्यामध्ये सिट्रिक ॲसिड तयार होतं आणि एका याच्यामध्ये दुसरे पदार्थ तयार होतात, ठीक आहे, ज्याला या पूर्ण प्रोसेसला फर्मेंटेशन म्हणतात. पण नेमकं आहे काय की ही प्रोसेस अशी डायरेक्ट साधी सोपी नाहीये. याच्यामध्ये ग्लुकोजपासून पायरुवेट ॲसिड होतं तर यावेळेस होतं काय तर ग्लायकोलिसिस ही प्रोसेस होत असते. आणि ग्लायकोलिसिस म्हणजे नेमकं काय यावर प्रश्न विचारलेला आहे, याच्याबद्दलची माहिती असायला पाहिजे. त्यानंतर मग आहे काय तर आपल्या ह्युमनमध्ये होतं काय तर एरोबिक रेस्पिरेशन असतं ज्यामध्ये ऑक्सिजनची गरज असते. तर मग अशा वेळेस इथं आहे काय तर एक असतं क्रेब सायकल आणि एक असतं electron transfer chain. Electron transfer chain ह्या दोन प्रोसेस होतात. तर ह्या दोन्ही प्रोसेस आपल्याला माहीत असायला पाहिजेत, कारण प्रश्न यांच्यावरच विचारलेले आहेत आणि ही साधी सोपी प्रोसेस नाहीये. तुम्हाला भरपूर नावं इथं लक्षात ठेवायची आहेत, पाठ करायचे आहेत. कारण बघा इथं प्रश्न काय विचारले, पहिला जो आहे तो तर अगदी ज-, जनरल किंवा ज्याला आपण म्हणू की फॅक्च्युअल प्रश्न होता की ह्युमनमध्ये रेस्पिरेशनसाठी कोणता पिगमेंट आहे तर किंवा कोणता अवयव असतो, रंगद्रव्य कोणता असतो, पिगमेंट कोणता आहे, तर तो असतो हिमोग्लोबिन. हिमोग्लोबिनच काय करतो, आपण जो ऑक्सिजन घेतो तो प्रत्येक भागापर्यंत घेऊन जातो, पण बाकी प्राण्यांमध्ये तसं नाही आहे. आणि त्यासाठी काय तर कोणत्या प्राण्यांमध्ये कोणता आहे, कोणत्या प्रकारच्या प्राण्यांमध्ये त्यासाठी जोड्या लावायच्या आहेत. ठीक आहे, हा तर फॅक्च्युअल प्रश्न होता, तो पाठच करायचा आहे. हा प्रश्न बघा काय आहे की श्वसन प्रक्रियेत कोणत्या, अ, कोणती प-, अंतर्भूत नाही आहे, प्रक्रियेत अंतर्भूत नाही आहे कोणती प्रक्रिया ते आपल्याला विचारले. म्हणजेच काय की आपल्याला हे तिन्ही नावं आहेत ते माहीत असायला पाहिजे, ग्लायकोलिसिस, इलेक्ट्रॉन ट्रान्सफर चेन आणि क्रेब्स सायकल. ठीक आहे, यांना परत दुसरे नाव आहेत ते पण आपण मागे पुढे एखाद्या व्हिडिओमध्ये नक्की कव्हर करू. नेक्स्ट इथं काय विचारले तर बघा की झाडांच्या झाडांच्या श्वासोच्छ्वास क्रेबच्या चक्रादरम्यान खालीलपैकी कोणत्या प्रक्रियेद्वारे फ्युमॅरिक ॲसिडचे रूपांतर मॅलिक ॲसिडमध्ये होते. पर इथं क्रेब सायकलवर प्रश्न विचारले आणि इथं काय विचारले बघा की कोणती पायरी श्वासोच्छ्वास प्रक्रियेतील नाही म्हटलंय. हा प्रश्न ग्लायकोलिसिसचा आहे की ग्लायकोलिसिसमध्ये कसे पदार्थ कन्वर्ट होतात त्यावर हा प्रश्न विचारलाय. म्हणजेच आपल्या लक्षात येते की ह्युमन रेस्पिरेटरी सिस्टमवर एकही प्रश्न मागच्या पाच वर्षात विचारलेला नाही, पण बेसिक रेस्पिरेशन म्हणजे नेमकं काय हे तुम्हाला चांगलं यायला पाहिजे. आणि परत सांगतोय की हे तुम्हाला दहाव्या वर्गापर्यंत मिळणार नाही, हे अकरावी आणि बारावी, अ, मध्येच, अ, आहे आणि त्यातूनच तुम्हाला काय तर अभ्यास करायचा आहे. लक्षात घ्या की नेमकं अभ्यास काय करायचा आहे, एकदा एक्झामला जायचा आधी नक्की रिवाईज करा. चल चला तर आता पुढचं आपण घेऊ की रेस्पिरेटरी सिस्टम झाल्यानंतर मग आहे काय तर ब्लड सर्क्युलेटरी सिस्टम. त्याच्यावर दोन प्रश्न विचारले, कधी कधी विचारले, एक आहे दोन हजार एकोणीसमध्ये आणि त्यानंतर विचारले काय तर दोन हजार एकवीसमध्ये. पहिला प्रश्न काय होता, हा प्रश्न ॲक्च्युली हायजीन किंवा हेल्थ या टॉपिकशी सुद्धा रिलेटेड करता येईल, ज्याचा सोर्स तुम्हाला अकरा वर्गामध्ये मिळेल. फक्त हा टॉपिक लक्षात ठेवा की तो हेल्थशी रिलेटेड जो हेल्थ अँड डिसीज जो टॉपिक आहे त्याच्यामध्ये आहे. ठीक आहे, की काय दिले की दुसऱ्या गर्भासाठी धोकादायक असेल की स्त्री पुरुषाचा रक्तगट काय असेल तर अशा वेळेस काय तर काय धोकादायक आहे. म्हणजे एकतर इथं हेल्थ अँड डिसीज आपल्याला इम्पॉर्टंट आहे ते एक लक्षात ठेवायचं आहे, त्यासोबत रक्तगट एक लक्षात ठेवा की फार इम्पॉर्टंट आहे, ब्लड ग्रुप, ब्लड ग्रुप चांगला अभ्यास करायचा आहे, त्याच्यावर प्रश्न विचारले जाऊ शकतात. दुसरं काय विचारले तर दुसरा प्रश्न दोन हजार एकवीसचा प्रश्न बघा की इथं actually human system, blood circulation system, human system आहे ना, ते नेमकं कसं काम करतं. इथं वर्ड जर यूज केलं असेल सस्तन, सस्तन कारण ह्युमन सुद्धा सस्तन आहे आणि म्हणून सस्तनमध्ये काय तर आपण ह्युमनचं जरी लक्षात ठेवलं तरी पण हा प्रश्न सहज लक्षात राहतो की आपल्या हार्टला, आपल्या हृदयाला चार कप्पे असतात, कोणत्या कप्प्यातून कोणता कुठं रक्त जातोय, पहिला कोणता आहे, दुसरा कोणता आहे, तिसरा कोणता आहे, चौथा कोणता आहे, त्यांचा काय तर इथं सिक्वेन्स आपल्याला लावायचा आहे. ठीक आहे, म्हणजेच काय तर या ठिकाणी तुम्हाला ह्युमन, अ, जे ब्लड सर्क्युलेशन सिस्टम आहे, बेसिक जो हार्टचा वर्किंग आहे, एक फक्त डायग्राम आहे ते फक्त लक्षात ठेवा. आर्टरीज काय, वेन्स काय, कॅपिलरीज काय, एवढे फक्त नावं लक्षात ठेवा. बाकी काय तर हा प्रश्न, अ, सहज तुम्हाला काय तर अटेम्प्ट करता येईल. आणि अजून एक अभ्यास करायचा आहे तो म्हणजेच काय तर ब्लड ग्रुप, त्याच्याबद्दलची सुद्धा माहिती अभ्यास करायची आहे.
नेक्स्ट पुढची सिस्टम कोणती आहे तर बघा डायजेस्टिव्ह सिस्टम म्हणजेच काय तर पचन संस्था. आता यामध्ये नेमकं काय अभ्यास करायचे, पचन संस्था. पचन जर म्हटलं तर बघा की आपण जो खातो त्याचं काय होतं तर डायजेशन होतं. म्हणजेच काय होतं तर त्याचं ज्याला मेटॅबॉलिझम, चयापचय किंवा डायजेशन कशाला म्हणतात की तो पदार्थ त्याचं ब्रेकडाऊन होणार, त्याच्या दुसऱ्या कुठल्या तरी पदार्थासोबत रिॲक्शन होईल आणि दुसऱ्या कुठल्या तरी पदार्थामध्ये रिॲक्ट नवीन एक पदार्थ तयार होतो आणि मग तो काय तर तो आपल्या शरीरामध्ये ॲब्सॉर्ब केला जातो. अशी सगळी प्रोसेस म्हणजेच काय तर पचन असते. पण ही पचन होण्यासाठी एक गोष्टीची गरज असते, ते म्हणजेच काय तर एन्झाईम्स. आणि मागच्या वर्षी दोन वेळा एन्झाईम्सवर प्रश्न विचारलेले आहेत, दोन प्रश्न विचारलेत, एन्झाईम्सवरच विचारलेले आहेत. त्यामुळे एन्झाईम्स म्हणजे काय हे तर लक्षात ठेवायचे, बरोबर. त्यासोबतच काय म्हणजे आता या टॉपिकमध्ये तुम्हाला एन्झाईम्स तर मिळणार नाही डायजेस्टिव्ह सिस्टममध्ये, पण एन्झाईम्स नेमके कोणकोणते आहेत, कारण डायजेशन जर होत आहे, पचन जर होत आहे तर विदाऊट एन्झाईम्स हे शक्यच नाही. एन्झाईम्स असणं फार जास्त गरजेचं आहे. कुठं कुठं सापडतं, पूर्ण आपली जे एलिमेंटरी कॅनल आहे म्हणजेच काय माउथ टू ॲनस ही जी पूर्ण एलिमेंटरी कॅनल आहे, पचन संस्था जी पूर्ण आहे, त्यामध्ये वेगवेगळ्या अवयवांमध्ये वेगवेगळे एन्झाईम्स आहे, हे सिक्रेट होतात, स्त्रावतात. एन्झाईम्स ज्याला मराठीमध्ये विकर म्हणतात. तर हे एन्झाईम्स कुठं कुठं आहेत, जसं तोंडामध्ये अमायलेस सिक्रेट होतो, पोटामध्ये वेगळं होतं, स्मॉल इंटेस्टाईनमध्ये वेगळं होतं. तर अशा प्रत्येक ठिकाणी काय तर एन्झाईम सिक्रेट होतात. त्यासोबतच ते कोणकोणत्या ग्लँड्स म्हणजे कोणत्या ग्रंथीद्वारे ते सिक्रेट केले जातात, स्त्रावले जातात, हे सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायचे. कारण हा प्रश्न बघा नेमकं काय विचारले, पोटामध्ये नेमके जठररस स्त्रावतात, कोणते जठररस स्त्रावतात ते विचारले, ज्याला गॅस्ट्रिक ज्यूस म्हणतात. आणि त्या गॅस्ट्रिक ज्यूसचे तीन कंपोनंट असतात. तीन कंपोनंट कोणकोणते, हायड्रोक्लोरिक ॲसिड, म्युकस आणि काय तर पेप्सिन. त्यामुळे आन्सर तर याचा थर्ड ऑप्शन येणार आहे, बरोबर. पण त्यासोबतच तुम्हाला अजून माहीत असायला पाहिजे की त्यानंतर आहे काय तर तोंड आहे, ज्याच्या आजूबाजूला काय तर सलायवरी ग्लँड आहे. सलायवा सलायवरी ग्लँडद्वारे लाळ उत्पादक ग्रंथी ज्याला म्हणतात, सलायवा सिक्रेट केलं जातं आणि त्याच्यामध्ये अमायलेज असतो. त्याच पद्धतीने स्मॉल इंटेस्टाईनमध्ये सुद्धा काय असतात तर काही एन्झाईम्स असतात, जसं फॉर एक्झाम्पल ट्रिप्सिन आहे, अमायलेज आहे आणि लायपेज आहे. तिथं पण कोणते ग्लँड्स आहेत, बरोबर. आणि त्यासोबतच अजून कोणकोणते ग्लँड्स आहेत, जसं लिव्हर आहे, पॅनक्रिया आहे. तर याचा अभ्यास, डायजेस्टिव्ह सिस्टमचा अभ्यास करताना कसा अभ्यास करायचा आहे तर ऑर्गन, एक तर तुम्हाला एलिमेंटरी कॅनल माहीत असू द्या, ऑर्गन कोणकोणते आहेत, कोणते ग्लँड्स आहेत, त्या ग्लँडद्वारे कोणता एन्झाईम सिक्रेट होतो आणि तो एन्झाईम नेमकं कोणता पदार्थ कशामध्ये कन्वर्ट करतो. जसं तोंडामध्ये आपण जर बघितलं तर काय होतं की जो अमायलेज सिक्रेट होत आहे, स सलायवामध्ये जो अमायलेज आहे किंवा ज्याला टायलिन सुद्धा म्हटलं जातं, तो काय करतो तर तो जो स्टार्च आहे त्या स्टार्चचा कन्व्हर्जन माल्टोजमध्ये करतं. तर हे सुद्धा आपल्याला माहीत असायला पाहिजे. कदाचित जोड्या लावरमध्ये किंवा मल्टी लायनर सिंगल सिंगल लाईनरमध्ये काय तर असा प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर हे लक्षात घ्या, डायजेस्टिव्ह सिस्टममध्ये अवयव म्हणजे ऑर्गन, ग्लँड, त्याद्वारे कोणता एन्झाईम सिक्रेट होतो आणि तो एन्झाईम काय कशामध्ये कन्वर्ट करतोय हे सगळं माहीत असायला पाहिजे. एक चार्ट तुम्हाला नोट्समध्ये मिळेल, टेलिग्राम चॅनल मी तुम्हाला सुरुवातीला पण सांगितले, शेवटी पण सांगणार, तर त्यामध्ये जाऊन तुम्हाला डायजेस्टिव्ह सिस्टम सर्च करा, एक चार्ट तयार करून तिथं मी टाकलेला आहे, तर तिथं ते काय तर तुम्हाला सहज मिळून जाईल. ठीक आहे, तर या पद्धतीने डायजेस्टिव्ह सिस्टमचा अभ्यास करायचा आहे. नेक्स्ट बघू पुढे, की पुढची जी सिस्टम आहे डायजेस्टिव्ह सिस्टम झाल्यानंतर मग आहे काय तर एक्सक्रीट सिस्टम. अगदी छोटासा टॉपिक आहे, फार सोपी आहे आणि एकच प्रश्न विचारलेला आहे. कधी विचारले? दोन हजार एकोणीसमध्ये विचारले, एकच प्रश्न विचारले. ठीक आहे, बरं, एक लक्षात येत असेल की दोन हजार एकोणीसमध्ये सर्वात जास्त प्रश्न विचारले, म्हणजे बावीस तेवीसमध्ये आपण जर लक्षात येते की ऑर्गन सिस्टमवर फार कमी प्रश्न विचारलेले आहेत. ठीक आहे, तर बघा एक्सक्रीट सिस्टम फार छोटासा टॉपिक आहे, त्यामध्ये बघा की कशाचा आपल्याला अभ्यास करायचा आहे तर किडनीचा. किडनीचं फंक्शन फक्त लक्षात घ्या आणि त्यासोबत काय की तो पीएच बॅलन्स कसा करतो एवढं फक्त तुम्हाला अभ्यास करायचा आहे. की किडनीचं फंक्शन म्हणजे नेमकं काय की किडनी कशापासून तयार झाले, तर त्यामध्ये काय तर लाखाच्या संख्येने काय तर नेफ्रॉन्स आहेत, तो फक्त नेफ्रॉन कसं काम करतं, कोणत्या त्या नेफ्रॉनचे पण काही पार्ट्स आहेत, P C T, D C T, loop of Henle, प्रत्येक भाग नेमकं काय करतोय, पूर्ण मग किडनी सगळं मिळून कसं काम करतोय, फक्त एवढं पाठ करायचंय. त्यासोबतच किडनी पीएच बॅलन्स नेमकं कसं करतोय असं तुम्हाला अभ्यास करायचा आहे. इथं काय दिले की मानवाच्या शरीरातील नेफ्रॉन्समध्ये युरिन बनवण्याचा योग्य घटनाक्रम, म्हणजे युरिन कसा तयार केला जातो, म्हणजे किडनीचा पूर्ण फंक्शन माहीत असेल तर लगेच काय तर हा सॉल्व्ह करता येतो. याचा आन्सर काय आहे तर बघा यामध्ये होतं काय की किडनीमध्ये सगळ्यात आधी अल्ट्राफिल्ट्रेशन होतं, त्यामध्ये पीटी पीसीटीच्या भागामध्ये काय होतं तर सगळ्यात जास्त जो न्यूट्रिशन आहे जो गा गाळल्या गेलेला आहे तो काय तर तो ॲब्सॉर्ब होतो, म्हणजेच काय तर अल्ट्राफिल्ट्रेशन झाल्यानंतर मग होणार काय तर रिॲब्सॉर्प्शन होईल आणि त्यानंतर मग होणार काय तर सिक्रेशन होतं. त्यामुळे आन्सर येणार काय तर अल्ट्राफिल्ट्रेशन, सिलेक्टिव्ह रिॲब्सॉर्प्शन आणि काय तर ट्युब्युलर सिक्रेशन. हा फार सोपी आहे, म्हणजे ओव्हरऑल जर तुम्हाला वरवरून जरी किडनीचं फंक्शन माहीत असेल तरी पण काय तर हा प्रश्न फार सोपी आहे अटेम्प्ट करण्याला. तर या पद्धतीने एक्सक्रीट सिस्टम याचा अभ्यास करायचा आहे. नेक्स्ट पुढचं बघू, तो टॉपिक आहे कोणता तर कोऑर्डिनेशन, म्हणजे ज्याला समन्वय म्हणतात. फार इम्पॉर्टंट टॉपिक आणि त्यामध्ये पण बघा आता कोऑर्डिनेशन म्हणजे नेमकं काय करायचं, जसं मग डायजेस्टिव्ह सिस्टममध्ये सांगितलं मी तुम्हाला की काही ग्लँड्स आणि त्याद्वारे सिक्रेट होणारे एन्झाईम्स पाठ करायचे आहेत. कोऑर्डिनेशनचे दोन भाग होतात, एक होतं नर्वस सिस्टम किंवा ज्याला नर्वस कंट्रोल म्हणू आपण, आणि दुसरा आहे काय तर केमिकल कंट्रोल. नर्वस कंट्रोलवर फार कमी प्रश्न विचारलेत आयोगाने, पण केमिकल कंट्रोल जो आहे, केमिकल कंट्रोल म्हणजेच काय की ज्याच्याद्वारे काही ग्लँडद्वारे हॉर्मोन सिक्रेट केले जातात. जसं डायजेस्टिव्ह सिस्टममध्ये आपण बघितलं होतं की काही ग्लँडद्वारे एन्झाईम सिक्रेट केले होते, त्याच पद्धतीने यामध्ये तुम्हाला काय पाठ करायचे आहेत तर काही ग्लँड्सद्वारे काही हॉर्मोन्स आहेत, संप्रेरके आहेत, ते सिक्रेट केले जातात आणि ते इथं पाठ करायचे आहेत. बरं, ते हॉर्मोन जर सिक्रेट होत असेल तर मग त्यांचं प्रत्येकाचं फंक्शन पण वेगवेगळं आहे आणि तो फंक्शन सुद्धा काय तर तुम्हाला पाठ करायचा आहे. बस एवढं पाठ करायचे की ग्लँड्स कोणते हॉर्मोन्स आणि काय तर त्यामध्ये त्यांचं कार्य काय आहे हे फक्त पाठ करा. नक्की तुमचं पेपर अटेम्प्ट किंवा यावर जो प्रश्न आला तो नक्की अटेम्प्ट होईल. पण यामध्ये सगळ्यात स्टार मार्क करून ठेवून द्या जो आहे काय तर पिट्युटरी ग्लँड, पिट्युटरी ग्लँड म्हणजेच काय तर पियुषिका ग्रंथी, पिट्युटरी ग्रंथी किंवा पिट्युटरी ग्लँड किंवा पियुषिका ग्रंथी ज्याला म्हणतात, तो स्टार मार्क करून ठेवा. यावर प्रश्न आयोगाने तीन ते चार वेळा विचारलेला आहे आणि याच्याबद्दलचा टॉपिक ऑलरेडी Aeon आयचा यूट्यूब चॅनलला ऑलरेडी अवेलेबल आहे, जो मी डिटेल कव्हर केलेला आहे, जो अकरा वर्गातच तुम्हाला मिळेल, अकरावी किंवा बारावीत असणार आहे. पण दहाव्या वर्गापर्यंत पिट्युटरी ग्लँडबद्दल तेवढी माहिती दिलेली नाही आहे. दहाव्या वर्गापर्यंत नेमकं काय दिले तर तुम्हाला फक्त त्याद्वारे कोणते हॉर्मोन सिक्रेट केले जातात तेवढंच फक्त दिलेलं आहे. पण आयोगाने पिट्युटरी ग्लँडवर भरपूर प्रश्न विचारलेले आहेत आणि ते पण बेसिक प्रश्न विचारले, त्याचे भाग किती, कोणत्या भागाद्वारे कोणता हॉर्मोन सिक्रेट केला जातो, असं सगळे माहिती तुम्हाला अकराव्या वर्गात मिळेल, ज्याचा यूट्यूब चॅनलला ऑलरेडी व्हिडिओ अवेलेबल आहे. ठीक आहे, तर पिट्युटरी ग्लँड फार इम्पॉर्टंट आहे. हा पण प्रश्न बघा की मल्टीलायनरच विचारला होता की त्याद्वारे कोणते हॉर्मोन सिक्रेट होतात, कोणत्या भागाला काय म्हणतात. अजून एक लक्षात ठेवायचे काय एवढा इम्पॉर्टंट आहे पिट्युटरी ग्लँड, कारण याला मास्टर ग्लँड सुद्धा म्हणतात, मास्टर एंडोक्राईन एंडोक्राईन ग्लँड सुद्धा म्हटलं जातं, कारण याद्वारे भरपूर हॉर्मोन सिक्रेट होतात. काही हॉर्मोन असे सुद्धा आहेत जे दुसऱ्या कोणत्या ग्लँडला, दुसऱ्या ग्रंथीला सुद्धा कंट्रोल करतात. हे सिक्रेट करतील तर बाकीचे ग्लँड्स काम करतील आणि म्हणून काय तर पिट्युटरी ग्लँड बाकी ग्लँडला सुद्धा कंट्रोल करतं, म्हणून याला मास्टर ग्लँड सुद्धा म्हटलं जातं. आणि म्हणून त्या दृष्टीने काय तर बाकी कोणत्या ग्लँडबद्दलची माहिती तेवढी डिटेल नाही वाचली तरी पण चालेल, फक्त हॉर्मोन्स तेवढे पाठ करा, पण पिट्युटरी ग्लँडबद्दलची माहिती पूर्ण डिटेल अभ्यास करायचा आहे. नेक्स्ट पुढचं पुढची जी आहे ते म्हणजेच आहे काय तर स्केलेटल सिस्टम, म्हणजेच काय तर जे आपली अस्थिसंस्था आहे त्याबद्दलचा प्रश्न विचारलाय. आता याच्याबद्दल ना अनित्य तंतू आणि स्नायू तंतू म्हणजेच काय तर ज्याला statements about sliding filament theory of muscles contraction, हा मसलवर प्रश्न विचारले, स्नायूवर प्रश्न विचारले. स्नायूबद्दलचा बेसिक भाग जो टिश्यू ऊती या टॉपिकमध्ये कव्हर केला जातो त्याच्याबद्दलचा व्हिडिओ आपण ऑलरेडी Aeon आयएसच्या टेली यूट्यूब चॅनलला अवेलेबल आहे. ठीक आहे, हा पण मागे पुढे मसल कॉन्ट्रॅक्शन थेरी काय आहे ते पण आपण घेऊ. परत सांगतोय की हा पण टॉपिक मसल कॉन्ट्रॅक्शन थेरी हे सुद्धा तुम्हाला कोणत्या वर्गात मिळेल तर अकराव्या किंवा बाराव्या वर्गात मिळेल, दहाव्या वर्गापर्यंत नाही आहे. ठीक आहे, कधी विचारलाय तर हा पण प्रश्न बघा दोन हजार एकोणीस मध्येच विचारलाय. स्केलेटल सिस्टमवर फार कमी प्रश्न विचारलेत आतापर्यंत. ठीक आहे, आणि त्याच्यावर आपण लक्षात घ्यायचे की कशावर कोणत्या याच्यावर विचारले तर मसल कॉन्ट्रॅक्शन म्हणजे जे मसल्स आहेत, स्नायू आहेत, त्यावर काय तर प्रश्न विचारलेला आहे. नेक्स्ट पुढची जी सिस्टम आहे ती आहे रिप्रोडक्शन. आणि मागच्या पाच वर्षांमध्ये लक्षात येते की रिप्रोडक्शनवर एकही प्रश्न विचारलेला नाही. आता आपण हा ॲनालिसिस घेतोय, त्यामुळे तुम्ही स्वतः डिसाईड करा की नेमक्या कोणत्या सिस्टमवर कोण जास्त भर द्यायचा आहे. आता रिप्रोडक्शनवर एकही प्रश्न विचारलेला नाही तर कदाचित याला आपण थोडंसं कमी वेटेज देऊन थोडं वरवरून तरी ॲटलिस्ट कंप्लीट सोडायचं नाहीच आहे, पण बाकी जे सिस्टम आहे जसं रेस्पिरेटरी सिस्टमवर लक्षात येते की त्यावर सर्वात जास्त प्रश्न विचारले तर रिप्रोडक्शनवर एकही नाही. तर असं ॲनालिसिस करा आणि कोणत्या टॉपिकवर जास्त भर द्यायचे, कोणत्याच्यावर कमी द्यायचे तो आपल्याला डिसाईड करता येईल. ठीक आहे, तर आपण असे सगळे सिस्टम्स कव्हर केले तिथं आणि स्वतः डिसाईड करा तुम्ही की नेमकं कोणावर जास्त भर द्यायचं आहे. परत एकदा सांगतोय, टेलिग्राम चॅनल आहे Aeon IAS, याचं लिंक आहे M P S C underscore Aeon I S आणि ace the race, ace exam race यावर दोन्ही टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला या व्हिडिओची लिंक आणि त्यासोबत काय तर पी डी एफ हे दोन्ही पण तिथं अवेलेबल होईल. इथंच थांबूया आज. Thank you, thank you very much.